जय श्रीकृष्णा सर्वांना, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सध्या मी बनवत आहे पुरणपोळ्या. तर म्हटलं चला तुम्हाला सगळ्यांना एकदा दाखवते की मी बनवलेल्या पुरणपोळ्या कशा होतात. आणि सध्या मी आमच्या किचनमध्ये आहे. तर चला मग बघूयात माझ्या हातच्या पुरणपोळ्या कशा होतात. आणि जर तुम्हाला मी बनवलेल्या पुरणपोळ्या आवडल्या, म्हणजे आवडल्या की नाही हे पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सध्या माझ्या करायला सुरू आहेत पुरणपोळ्या. तर एक शेकायची झाली आहे. वाट बघत होते मी की लाईट आल्यावर नंतर व्हिडिओ करून तुम्हाला सगळ्याला दाखवता येईल, त्यामुळं ते आहे आपलं पुरण. पुरण जरासं जास्तच भरते, कारण मला जास्त पुरण भरलेली पोळी करायला पण आवडते आणि खायला पण घरात सगळ्यांना आवडते. नाही तर पुरण कमी भरलं ना नुसतं पीठच खाल्ल्यासारखं लागतं. आणि आज या पोळ्याचं पीठ मम्मीने मळलं आहे, जरासं पीठ ना असं घट्ट झालं आहे. एवढा उंडा घेतो पोळ्यासाठी. आणि पोळपाटाला ना असं एक छोटासा तो गमजा असतो तो बांधलेला आहे, कारण मला ते पेपर वगैरे घेऊन पोळ्या लाटायला आवडत नाही, कारण आपण पोळी लाटतो ते एकीकडे जाते, असं एक तर चिटकत पण नाही ती पोळी करताना, आणि आपल्याला उलटता पण येते ती पोळी फिरते पण. आणि मला ना जास्त पातळ पोळ्या बनवायला आवडत नाही, त्यामुळे मी थोडीशी पोळी ना अशी जाड ठेवते. एक तर छान फुगते पण, आणि तुम्हाला वाटत असेल पोळी जाड ठेवल्यानंतर तर अशी कडक लागत असेल, पण तसं काही नाही, पोळी एकदम. तर आता आपली पोळी बनवायची झाली, तवा पण मस्त तापलाय, पोळी शेकून घेते. हलते हलते. पीठ ना जरासं घट्ट झाल्यामुळे ते थोडंसं मला इथे फुटल्यासारखे वाटतं, बाकी काही नाही. जरा जवळून दाखव.
पोळी आता उलटली आहे बघा. थोडंसं पीठ आणखी जास्त मऊ असतं ना तर फुगली असती जास्त. जरासं घट्ट झाले त्यामुळे असं दिसते दाखवा. तर एक पोळी मी बनवून ठेवलेली आहे, ती दुसरी सुरू आहे जी मी तुम्हाला आता सध्या दाखवते ती. तर आता मी तुम्हाला जी पोळी दाखवली तर आता तुम्हाला वाटलं असेल की जास्त फुगली नाही, बाकी काही नाही. हे बघा मम्मीने पीठ मळले ते जरासं जास्तच घट्ट झाले, म्हणजे आपण साध्या पोळ्याला जसं पीठ करतो ना तसं पीठ झाले, जास्त मऊ झालं नाही. तर ह्या आधी मी जशा पुरणपोळ्या केल्या होत्या त्या अशा मस्त एकदम फुगत होत्या सगळीकडून, पण ही जर अशी फुगली नाही. पण यानंतर आता गुढीपाडवा येते, तर गुढीपाडव्याला पण आपल्या इथं पोळीचाच नैवेद्य वगैरे असतो गुढीला. तर त्या दिवशी पोळ्या करताना मी तुम्हाला नक्की दाखवेन की मी बनवलेल्या स्वतः पोळ्या सगळ्या कशा होतात ते. तर ही मी पोळी बनवलेली तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. तर आता मी म्हणलं होतं तुम्हाला की नंतर मी गुढीपाडव्याच्या दिवशी केलेल्या पोळ्या दाखवेन, पण आताची पण पोळी मी जी दुसरी करते ती पण एकदम मस्त फुगली. तर म्हणलं चला तुम्हाला एकदा दाखवावी. ही जशी पोळी फुगली ना तशाच मी केलेल्या सगळ्या पोळ्या फुगतात. सगळ्या बाजूने ही पण फुगली. तर चला आता मी ज्या आपल्या बाकीच्या पुरणपोळ्या करायच्या उरलेल्या आहेत त्या करून घेते. आणि हे बघा एवढं पीठ मग मी मळले, तर त्याच्या आपल्या साध्या पोळ्या पण मला करून घ्याव्या लागतील. बाकीचा स्वयंपाक पण करायचा आहे. आणि जसं की मी तुम्हाला माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की मी तुम्हाला आज आपली जी आंब्याची रोपं लावलेली होती ती आता सध्या किती मोठी झाली आहेत, काय झाली आहेत ते पण दाखवते. आणि मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला, म्हणजे आता आपल्या चॅनलमध्येच बंद झालं, त्यामुळे बंद झालं म्हणजे स्वतः मी बंद केलं, पेपर्स वगैरे सुरू होणार होते त्यामुळे. आणि याआधी मी तुम्हाला आपलं जे मोठं आंब्याचं झाड दाखवलं होतं त्याला आंबे आलेले, तेव्हा ते आंबे मोठे होते तेव्हाचे मी दाखवले होते. तर यावेळेस या उन्हाळ्यात त्या आंब्याच्या झाडाला आपल्या कसे आंबे लागलेत ते पण मी तुम्हाला दाखवते.
तर चला मग मी आता सगळं हे आवरून घेते आणि नंतर आपण डायरेक्ट भेटूयात आपल्या त्या आंब्याच्या रानात. तर बघा आता सगळं आवरून वगैरे मी आलेले आहे आपल्या शेतात. आणि मी तुम्हाला म्हणलं होतं की मी आपल्या आंब्याचे झाड तुम्हाला दाखवणार आहे. तर आता सध्या वाजले 5:30. तर चला मी जाऊन तुम्हाला आंब्याची झाडं दाखवते. आणि हे आपलं भुईमुगाचं रान आहे जे मी तुम्हाला आपल्या कालच्या व्हिडिओत दाखवले. आणि पुढं तुम्हाला मम्मी दिसायली असेल. मी आधीच्या व्हिडिओत म्हणलं होतं की एकदा का आपलं ऊसाचं खुरपायचं झालं की इकडलं खुरपायला सुरू करायचे. तर सध्या तिथं तेच सुरू आहे. आणि ह्याच रानात आंब्याचे झाड पण आहे. आणि ही ओळ आहे ना पूर्ण खुरपायची झाली आता. ही आणि ही दोन लाईन झाल्यात खुरपायच्या. तर मम्मी सध्या ह्या ओळीतलं खुरपायली. आणि या रानाला ना पूर्ण असं मकाच केली आहे बाजूच्या ज्या काकऱ्या आहेत त्याच्यात. हे बघा हा आहे आपला आंबा. आणि संकरित आंबे आहेत, गावरान नाहीत. हा एक आहे, इथे एक आहे बघा मका त्याचे. असं चांगले मोठे झालेत आता झाडं. आणि इथं पण एक आहे. आणि याला तर ना पहिल्याच वर्षी बघा तौर आलाय असं. आणि छोटे छोटे आंबे पण दिसायलेत. हे बघा इथला जरासा जास्त मोठा आहे, चांगलाच तौर आला याला. त्या दिवशी मी बघितलं होतं एकदा, तर तौर दिसत होता. आणि पप्पा म्हणले होते की तौर जे आहे ते खुडायचं आहे, कारण पहिल्याच वर्षी ना आंबे येऊ द्यायचे नव्हते त्यांना. आणि इथे एक झाड आहे, तर ह्या रानात ना पूर्ण 4 आंब्याचे झाड आहेत. आणि ह्याला बघा अशी नवीन पालवी फुटली आहे मस्त. तर ही 4 झाड आहेत ह्या रानात. आणि याच रानाला खेटून आपलं दुसरं रान आहे. हे पण मी तुम्हाला माझ्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आणि इथं तार लावलेली आहे.
सकाळी ह्या रानात फवारणी पण केली, त्यामुळे जर असा त्या औषधाचा वास यायल्यासारखं वाटायला. आणि हे आपलं पाचवं आंब्याचं झाड, ह्याला छान आंबे आलेत बघा, एवढे झालेत. आणि याचा एक एक आंबा ना कमीत कमी पाव किलोचा तर होतोच. म्हणजे आपला जो पाणी प्यायचा तांब्या असतो तेवढा आंबा दिसतो असं एक. नंतर मोठे झाल्यानंतर पानं जर अशी नाही तर कमी वाटायला लागलेत. काय झाले का फोटे मोडलेत काय कळना गेले. इथली जी पानं आहेत ना ते कमी वाटायलेत. आणि गेल्या वेळी ना आंबे पण जास्त लागले होते, ह्या वेळेला जर आंबे पण कमीच दिसायलेत, कारण असाच तौर आला. आणि असं आहे आपलं ऊस बघा. आणि ह्या आंब्याला ह्या वेळेला आंबे कमी येण्याचं कारण एवढंच आहे की जेव्हा आंब्याला चांगला तौर आला तेव्हाच आबाळ दिसायला लागलं. आणि तुम्हाला तर माहितीच असेल की आंब्याला तौर आला आणि नंतर आबाळ आलं की तो तौर गळतो. आणि तसंच काहीसं या आंब्याच्या झाडासोबत झाले. मी आता पलीकडे बघून बोलते कारण मला त्या ऊसातनं काहीतरी आवाज आल्यासारखं वाटलं. तर मी सकाळी सकाळी म्हणल्याप्रमाणे म्हणजे ह्याच व्हिडिओनं जेव्हा मी पुरणपोळी वगैरे करत होते तो शॉट मी सकाळी घेतला होता, सकाळचं जेव्हा माझा स्वयंपाक सुरू होता तेव्हा. आणि आता सध्या 5:30 वाजता मी आले शेतात, कारण तुम्हाला आपली आंब्याची झाड दाखवायची होती. आणि सकाळीच व्हिडिओ बनवून ठेवायला काही प्रॉब्लेम नव्हता, पण काय आहे ना सध्या ऊन जरासं जास्त आहे आणि कामं वगैरे सगळी आपटुस्तोवर आटपुस्तोवर <laughs> उशीर होतं आणि नंतर ऊन पडतं आणि उन्हात काय बाहेर निघावंसं वाटत नाही. आणि आज संध्याचा पेपर होता, पण कालपासून आमच्या संचीनं जराशी तब्येत खराब आहे, बाकी काय नाही. तिला पण सर्दी खोकला आणि डोकं दुखतंय आणि याचं कारण फक्त आणि फक्त ऊन आहे. त्यामुळं मी सकाळी येऊन आंब्याची झाडं दाखवली नव्हती, पण आता तुम्हाला मी आपलं सगळं हे शेत पण दाखवलं सध्या मी आपल्या शेतातच आहे. शेतातला सगळा ऊस पण दाखवला. आंब्याची चार चार नाही, एक मोठं झाड पण मी तुम्हाला दाखवले, 5 झाडं पण दाखवली. आणि काल व्हिडिओत मी जे तुम्हाला आपलं ऊसाचं शेत, कालच्या नाही परवाच्या व्हिडिओत जे मी तुम्हाला आपलं ऊसाचं शेत दाखवलं होतं ना, कालच्या व्हिडिओत पण दाखवलं होतं. अर्धं ते शेत दाखवलं, अर्धं आपलं भुईमुंगाचं शेत दाखवलं. तर त्या शेतात पण एक आंब्याचं झाड आहे. ही जी संकरित झाडं लावलेली आहेत त्यातलंच एक झाड त्या शेतात लावलेले. आणि हे जे मोठं झाड आहे ते आधी लावलेले, 5-6 वर्ष झाले असेल ते झाड लावून पण, त्यामुळं आता त्याला चांगले आंबे धरायलेत. तर चला मग आता भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि याच आपल्या चॅनलवर मी रोज शॉर्ट्स व्हिडिओ पण अपलोड करते, जे की मोटिवेशनल व्हिडिओ असतात. त्या तुकाराम महाराजांचे पण व्हिडिओ असतात. तुकाराम महाराजांच्या गाथेतले जे अभंग आहेत तो संस्कृत अभंग आणि त्याचा मराठीतून अर्थ पण मी आपल्या त्या व्हिडिओत सांगते. तर ते मोटिवेशनल व्हिडिओ असतात, तर ते पण तुम्ही बघत जा. आणि बेल आयकॉन पण नक्कीच प्रेस करा. त्याचा फायदा असा होतो बेल आयकॉनचा की जेव्हा मी माझा व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझा व्हिडिओ सगळ्यात आधी ना तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आता मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशीच शेतीतली कामं वगैरे मस्त जोमाने करत राहा. तर चला मग आता भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्री कृष्ण.